नमस्कार मित्रांनो, मी आज अशा एका ठिकाणी आलो आहे जिथे मलाच विश्वास बसत नाही की गजबजलेल्या पुणे शहरात असं दृश्य असेल. सिंहगड रोडची विठ्ठलवाडी. बघा हा स्पॉट. एका बाजूला नदीचं शांत पाणी आणि दुसऱ्या बाजूला नदीच्या काठावर उभं असलेलं प्राचीन शंकराचं मंदिर. काय सीन आहे! शहराच्या धावपळीपासून दूर, शांत आणि निसर्गरम्य. ही तर फक्त झाकी आहे. खरा इतिहास आणि खरी भव्यता तर आत दडलेली आहे. मी फक्त ऐकलं होतं हे मंदिर खूप भारी आहे, पण इथे आल्यावर मलाच आश्चर्य वाटलं. हे मंदिर नुसतं जुनं नाही तर खूप प्राचीन आहे. मंदिराच्या भिंती पूर्णपणे दगडी कामात बांधलेल्या आहे. असं वाटतं की आपण थेट आपला इतिहास डोळ्यांनी पाहतोय. एखाद्या जुन्या देखण्या वाड्यामध्ये आल्यासारखं वाटतं. प्रवेशाला गणपतीचं छोटंसं मंदिर आणि आवारात असलेलं महादेवाचं मनमोहक मंदिर. पण मित्रांनो, खरं आश्चर्य तर आत सुरू होतं. या दगडी वाड्यातून आत प्रवेश केला आणि माझे डोळे उघडले. मी तुम्हाला काय सांगू, हा हॉल नाही, हा आहे एखाद्या राजवाड्याला लाजवेल असा शीशमहल. सोन्याच्या रंगाने रंगवलेलं भव्य खांब आणि आजूबाजूला असलेल्या या जुन्या बैठकी. अक्षरशः वाटतं की आपण एखाद्या जुन्या श्रीमंत राजवाड्यात आलोय. हा शीशमहल पाहून माझ्या मनात एकच विचार आला, इतकं सुंदर, इतकं भव्य मंदिर अजूनही लोकांच्या गर्दीतून कसं लपलेलं आहे. या भव्य शीशमहलातून आपण प्रवेश करतो गाभाऱ्यात. आत गाभाऱ्याची रचना एकदम जुन्या मंदिरासारखी आहे. खूप मोठे आणि भक्कम असे स्तंभ आणि या गाभाऱ्यात विराजमान आहे विठ्ठल रुक्मिणीची मनशांती देणारी अतिशय सुंदर मूर्ती. खरंच हे दर्शन घेऊन मन एकदम प्रसन्न झालं. तर मित्रांनो, हा आहे पुणे शहरातील हिडन जेम विठ्ठलवाडीचा शीशमहल.
जिथे बाहेरच्या बाजूला नदीकाठचा अप्रतिम सीन आहे, तर आत एक राजवाडा आहे. मला खात्री आहे, हे मंदिर तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्ही पुण्यात असाल तर एकदा या प्राचीन सौंदर्याला नक्की भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एक रोमांचक आणि ऐतिहासिक ठिकाणी.